महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. पार्वती माता खेळे चौरसाचा डाव, हरून गेले भोळे महादेव. पार्वती माता खेळे चौरसाचा डाव, हरून गेले भोळे महादेव. जाऊन मंदिरी बैसली, जाऊन मंदिरी बैसली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. नंदीवर बसून कैलाशी जाता, कैलाशी पर्वत पहाडावरती. नंदीवर बैसून कैलासी जाता, कैलासी पर्वत पहाडावरती. डोक्यावरी गंगा कशी वाहिली, डोक्यावरी गंगा कशी वाहिली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, डोक्यावर आहे चंद्राची कोर. महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, डोक्यावर आहे चंद्राची कोर. गळ्यामध्ये सर्पमाळ शोभली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली.